मंडळी, आज सकाळ सकाळी व्हिडिओ काढायचं नियोजन केलं होतं. म्हणलं शर्ट इस्त्रीला टाकू. शर्ट इस्त्रीला टाकला आणि निघालो आपल्या व्हिडिओग्राफरकडे. बघतो तर भाऊची कामं चाललेली दिसत होती. हा अलीकडचं नाही, हा पलीकडचं शूटर आहे. मग आपल्या व्हिडिओग्राफरला घेतला आणि निघालो लोकेशनच्या शोधात. लोकेशन शोधता शोधता भाऊने डायरेक्ट कॉलेजवरच गाडी घातली. भाऊचं कॉलेजवरचं काम उरकलं आणि लोकेशन अजून तर काय भेटलेलं नव्हतं, पण समोर डीमार्ट दिसलं. मग काय, घुसलो डीमार्ट मध्ये.
काही काम तर नाहीये, बळच आम्ही आलोय डीमार्टला.
कार्यकर्त्याचं तर बारीक पोरांच्या वर धिंगाणा चालला होता डीमार्ट मध्ये, बघा तुम्ही.
कार्यकर्ता झोपला मग खेळायला आले आले. अरे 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 अरे, हा कार्यकर्ता काही गप्प वाचून नुसतीच खेळण्याच्या मागे लागलाय बाबा. खोकला येतोय, अजिबात नको बाबा.
खरेदी नाही करायची म्हणून डीमार्टवाल्यांना अख्खा 38 रुपयाचं बिल पेमेंट केलं. डीमार्टची शॉपिंग उरकली आणि निघालो व्हिडिओ काढायला. व्हिडिओ वगैरे काढून झाल्या, आपल्या व्हिडिओग्राफरला त्याच्या शॉपवरती सोडला आणि निघालो घरी. म्हणलं जाता जाता इस्त्रीला टाकलेलं शर्ट पण घेऊन जावं. इस्त्री करायला टाकलेलं शर्ट घेतला आणि निघालो घरी. तर भेटू आता आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.